महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून जरांगे पाटलांच्या नावाची थट्टा. गांधी चमन येथे बसलेल्या मटकी विक्रेत्यांची दुकान पालिका कर्मचाऱ्यांनी दिली फेकून. म्हणे इथे बसू नका, जरांगेच्या सभेला जा. जालन्यात गांधी चमन येथील मटकी विक्रेत्यांची दुकान महापालिका कर्मचाऱ्यांनी फेकून देत जरांगे पाटलांच्या नावाची थट्टा केल्याचा प्रकार घडलाय. उद्धव ठाकर हे नेहमीप्रमाणे गांधी चमन येथील श्री सरकारी रुग्णालयाबाहेर मटकी विक्री करत असतात. मात्र आज पालिकेचे SI Santosh Patil आणि इतर एक कर्मचारी तिथे आले आणि मटकीची दुकान फेकून दिली आणि म्हणे की जरांगेच्या जीवावर चालते का, जरांगे काय करणार आहे, तुम्ही जरांगेच्या सभेला जा मग, असं म्हणत जरांगे यांच्या नावाची थट्टा उडवली आहे. त्याचबरोबर जातीवाचक शिवीगाळही या कर्मचाऱ्यांनी उद्धव उत्तमराव ठाकर मटकी विक्रेत्याला केली आहे. दरम्यान महापालिका अधिकाऱ्यांनी या कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
माझी चमनला मटकीची दुकान आहे. सरकारी दवाखान्याच्या गेटवर मी कोपऱ्यात बसेल होतो. हे संतोष पाटोळे SI आला, काटा फेकून दिला, आमची दुकान फेकून दिला. ते म्हणा लागले, समजून सांगितलं ऐकू येईना का? तर आम्ही त्याला सांगितलं, बाबा साहेब आम्ही आजचे दिवस बसतो, आम्ही मागं बसेले म्हणलं, तुम्ही फेकू नका आमची दुकान, आमची रोजी हीच आहे की सगळं आमचं पोट याच्यावरच आहे. ते आम्हाला शिव्या द्यायला लागले. आम्ही म्हणलं बाबा तुम्ही शिव्या नका देऊ. ते म्हणा लागले की माजले तुम्ही, असं तसं, तुम्हाला मस्ती आली म्हणे जरा, असं तसं मराठी माजले म्हणे जरा, असं म्हणलं ते. म्हणून माझा दिमाग आउट झाला. मी उचलून घेतलं दुकान, त्यांनी माझा काटा फेकून दिला, टोपली फेकून दिले, माझी सगळं रोजी त्याच्यावर आहे. आता आम्ही काय खायचं? संतोष पाटोळे आम्हाला घरी आणून देणार आहे खायला.
नेमकं काय आहे तुमचं नुकसान किती झालं?
आमचं 1000-1,500 रुपयाचं नुकसान झालं. आमचं रोजची रोजी त्याच्यावरच आहे. आता आम्ही काय खाणार घरी? ते म्हणा लागले जरांगेच्या सभाला जा म्हणे. आता आम्ही मराठी, आम्ही जाऊ ना 12 तारखेला, आम्ही नाही थोडी म्हणा लागलो. ते म्हणते आताच जा ना म्हणे, इथं काय बसले म्हणे, असं तसं म्हणा लागले आम्हाला. जरांगे काय करीन म्हणे, जरांगेच्या जीवावर उडा लागले का म्हणे तुम्ही, असं म्हणा लागले. आमचा माणूस एकटा लढा लागला समाजासाठी, हे समाजाचं नाव बदनाम करायला लागले आमच्यासाठी.
काय नाव?
संतोष पाटोळे त्यांचं नाव, माझं नाव उद्धव ठाकर.